तर नमस्कार मित्रांनो, मी किसन पिचड गावरान जिव्हाळा या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आहे रविवार आणि आज शिरपुंजे भैरवगड या भैरवनाथाची आज वाट आहे. तर त्या वाटेसाठी आम्ही चाललोय. अनुश्री, आयुष आणि मॅडम आम्ही चाललोय वाटेला. तर बघा मित्रांनो, तर हा समोर बघा एक माणसांचे एकदम सफेद सफेद रांग दिसते त्या डोंगराला, म्हणजे एकदम जवळ आता पोहोचलोय आपण. हे काय, आणि वर भैरवनाथाचं मंदिर आहे, एकदमच जवळ आता आपण पोहोचलोय.
मम्मी
आणि तीन चार जण येते. ग्राम परिस्थिती ग्राम विकास समिती शिरपुंजे त्या गावाजवळ आता आपण पोहोचलोय. आणि इकडं समोर आहे ना, इकडं शिरपुंजे गावाला रोड जातोय, पण आपल्याला भैरवनाथ गडाला वर जायचंय, त्याच्यामुळे आता आपण ह्या रस्त्याने पुढे जाणार आहे. ही वरती पुढं जाण्यासाठी रस्ता आहे आणि मस्त बराचसा उंच डोंगर आहे. आता ऊन पण आज खूपच ऊन आहे आणि त्याच्यामुळे आता अनुश्री आहे आपल्याजवळ, आयुष पण आहे. जरा लवकर यायला पाहिजे होता, पण आपल्याला यायला जरा उशीर झाला, कारण पोरांचं आयुष्य ते उठले नव्हते लवकर, त्याच्यामुळं मग.
तुला मी काय सांगतोय?
तर भरपूरच गर्दी आहे इथं. आता या गर्दीतून आपल्याला आता पुढे जायचंय.
पूर्ण चालू राहू दे. इकडून खालून कर ना ते. हे पूर्ण इकडले जातो रोड. दमलं
चला.
पर आठ टेके चालाय म्हणतो, दमलं नाही. लय लय लवकर आली होती. इकडे पण ना.
वरून चढून.
आता आपण द थांबलो होतो, चाललोय आता परत रिटर्न हळूहळू. ग- गर्दी भरपूरच आहे, पर पाय द्यायला जागा नाही.
तर अनुश्री नाही का पायी पायी चालली होती बराच वेळ होती, पाच एक मिनिटं, म्हणजे पूर्ण सीडी चालून आली. ती वैतागली होती, ती लागली लगेच रडायला. खाली खा खडे येत नाही का टोचत होते. आणि इथं चपला का खालीच म्हणजे गडाच्या पायथ्याला ठेवतात काढून, आणि मग येतात काही काही येतात घालून ज्यांना माहीत नाही ते.
दमली का?
पण चप्पल ही भैरव गडावर घालून नाही जाते. आणि एकदम असं गोटा रस्ते म्हणजे बारीक बारीक गोटे आहेत, एकदम पायाला असं टोचत आहेत, कारण आपण चपलांची सवय राहते ना, अचानक जायचं म्हणजे पायले दुखून जातात.
तर आता अनुश्रीची मम्मी दमले आणि आयुष तर कुठे पळत आहे आयुष.
आणि इकडं आयुषले नाही का एक गोम दिसले, ते एकदम वेगळी गोम दिसले. हे बघा, ते व्हिडिओ काढला मी मस्तपैकी. पण मग ही कशी विषारी आहे का कशी ते नाही सांगू शकत, पण निघाली होती तिथं. तर आता नाही का फायनली आपला फक्त दोनशेच फूट वर चढायचा राहिलाय, म्हणजे आपण आता गडावर पोहोचलोच. म्हणजे फक्त एवढी नाही, हाच टप्पा एकदम अवघड आहे, कारण हा एकदम खडकामध्ये आहे, खडकाच्याच पायऱ्या आहेत एकदम. पायऱ्या पण दाखवतो.
हाय.
आणि इकडं जायनेवाडीन ते खाली भरपूरच खोल दिसते ती. आणि पुढं मग तो पुढं रस्ता दिसतोय तो कुमशेतला गेला, इकडं पुढं गेले ती लोक. आणि या बाई इकडं मस्तपैकी अशा वर पायऱ्या आहेत, ते सगळे दमून आले का इथं जरा विश्रांती करतात ते. वरती मस्त पायऱ्या बनवल्यात. आणि हा गड कोणता माझ्या काही लक्षात नाही आहे. तर या बघा अशा पद्धतीत ह्या पायऱ्या एकदम जागेवर नीटवर पायऱ्या आहेत आणि एकदम इथं जपून यायला लागत आहे, कारण इथं पडायची शक्यता असते जास्त. त्याच्यामुळं कोणी जरी आलं तरी इथे एकदम जपून वरती चढत जा. तर आता फायनली आपला आपण गडावरती पोहोचलोच आहे, म्हणजे एका सपाटीला वर आलो का गडावर पोहोचलोच आता, कारण आपल्या पायऱ्या वगैरे सगळ्या संपल्याच आता.
हम्म वाजव बरं का आता टिकू,
तर आयुष गेला पुढं, हे बाई एक कमान.
वाजव
आणि आता आपण वर गडावर पोहोचलो.
वाजव ना, वाजव ना.
आणि बाबा खाली काय जायची लाईन बघा किती लांब आहे. खाली पण एकदम असं लाईनीतच जावं लागत आहे. एकदम लाईन म्हणजे एकदम जबरदस्त अशी मोठी लाईन. घर गर्दी पण इतकी भयानक गर्दी आहे, एवढी खतरनाक गर्दी बघा.
तर आता खाली उतरायले नाही का, एवढी जबरदस्त लाईन लागली. हा हा मग आता तर ही जी लाईन बघतात नाही का, ही लाईन खाली उतरायसाठी लाईन पलीकडची. हा नाही आले ना.
आणि वैताग आला होता म्हणून म्हणलं आता नाही का आयुष म्हणतो काकडी खायची, तर काकडी आता आपण घेतोय काकडी.
तर आ- कितीला आहे गोळा?
गोळा वीस रुपयाला दादा. डोंगराला असल्यामुळे वीस रुपयाला, आपण खाली दहा रुपयाला विकतो.
हा नाही मग आता वजाच तेवढा आणायला लागत आहे ना वरून खाली, आपलं खालून वर वजाच तेवढा आणायला लागत आहे.
हा ना. आणि आयुष गोळा खाणार का? तिथं नाव विसरलो मी. अनुष्का काय?
अनुश्री अनुश्री
अनु गोळा खाणार का? हा देऊ का?
गेला रे.
केवढ्याला हो? वीस रुपयाला दादा. वीस रुपयाला का?
पैसे आखीन काय निघून गेले ते.
वीस रुपयाला. अनु
दोन मिनिटं थोडं साईडला हो ना तो. इकडे बघ अनुश्री, अनुश्री कसं आहे, कसं आहे गोळा, गोळा कसा आहे सांग ना. आणि आता आहे नाही का आपण, मी पण आता गोळा घेतोय, मी पण खाते, मस्त लागला जरा, कारण खालून दमून आलो होतो त्याच्यामुळे नाही का फार नरडी कोरडी पडली त्या बर्फाच्या गोळ्याने जरा बरा वाटत आहे काय.
केवढ्याला रे गोळा?
किती आहेत? किती आहेत आपण?
पाच जण आहे.
तर इकडे या प- पुढे नाही का या कुंडामध्ये आहे ना आपल्याला तर प्यायचं पाणी भेटत आहे, एकदम मस्त आणि थंड पाणी आहे प्यायचं, एकदम थंड थंड पाणी आहे. हे बघा बाकीचं एकदम मस्त प्रकारे पाणी आहे. तर नंबरच लावले ते इकडं पाणी आणण्यासाठी.
नीट काढ जरा.
नाही, सगळे आलं. कितीला आहे वडापाव? वीस रुपयाला. लय महाग आहे ना वर. हा हा, चढायला लय हे आहे. तर हे बघा मित्रांनो, इथून दर्शनासाठी लाईन आहे, तर भरपूरच लांब दर्शनासाठी पण लाईन लांब आहे आणि उतरायला पण लयच लांब आहे. हे गर्दीच भरपूर आहे, त्याच्यामुळं लाईन पूर्ण लांब आहे दर्शनासाठी. तर आपण हे दर्शन घ्यायसाठी जाणार आहे. हे बघा, भरपूरच लांब लाईन आहे. व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. अशी एकदम लांब लाईन.
मी अकोल्यावरून निघालते तेव्हा मी त्याने आला.
तर इथं आता आमच्या इकडं दाजी येते, ती भेट झाली आमची.
हा.
जाऊ नको. डाक पडलं तर काय
चालू.
काही भाविकांनी धन्यवाद. आलेल्या सर्व भाविक भक्तांचे हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन. एकनाथ रामनाथ पांडू इंगळे, राहणार काठापूर यांनी शंभर रुपयाची पावती काढून आपल्या वडिलांनी आपल्या कुळाचा उद्धार केला. धन्यवाद. सोनाजी महादी साबळे दोन बार एकावन्न रुपयाची पावती पडल्याबद्दल धन्यवाद. सह्याद्रीच्या पर्वत रांगांवरती तुळशीबाई आणि हरिश्चंद्रगड यांच्या मध्यावरती पसरले आहे ते भैरवनाथाचे अफाट करते आणि आज त्याच भैरवनाथाची या ठिकाणी भव्य दिव्य यात्रा उत्सव म्हणजे वाट या ठिकाणी मोठ्या आनंदात आणि उत्साहात साजरी होत आहे. मित्रांनो, सालाबादाप्रमाणे काही वर्षी अत्यंत अत्यंत आणि अत्यंत गर्दी आपल्या भैरवगडावरती आपल्याला बघावयास मिळत आहे. कोणाला पावती पाडायची असेल तर माईक जवळ इथं पावती पुस्तक घेऊन बसणारे ग्रामस्थ आहेत. निलेश भिंगाळे ऐकायला मिळतात, परंतु आपल्या भैरवनाथाचे एक ना दोन गाणी या ठिकाणी आपल्याला ऐकायला मिळत होती. परंतु गायक विक्रम कवटे आणि गीतकार जगन कोकले सर यांनी गेली मागच्या वर्षी आणि ह्या वर्षी तो नवीन गाणं.
काय करून आला काय करून आला? अरे आपले दुकान नव्हता घरी काय करायला? हा, एवढं झाला का लगेच जायला?
तर हे पाण्याच्या टाके आहेत मस्तपैकी.
तर ह्या डोंगरावरती गवत पण भरपूरच आहे व अनुश्रीच्या डोक्याच्या वर आहे. अनुश्री चालली पायी पायी एकटीच, तिच्या मागं मम्मी पण आहे. तर बाई मोठमोठ्या टाके ते याच्यात नाही पाणी, बाकीच्या टाक्यांमध्ये नाही का पूर्ण भरलेलेच होते बरेचसे टाका, पण या एकात नव्हतं. हे बघा असे कोरलेले हे पाण्याचे टाके ते.
थांब बरं का मग.
तर इकडे नाही का आपले नेहमी आपले चॅनल बघणारे स सबस्क्रायबर भेटले, त्यांचं नाव माझ्या लक्षात नाही, पण भेटून खूपच आनंद झाला. तर इकडं बघा खाली जाण्यासाठी एवढी भरमसाठ गर्दी आहे, तर आता आपला नंबर कधी लागायचा हा विचारात पडलो मी. आपल्याकडे अनुश्री, आयुष, लहान लहान मुलं आणि सगळ्यांकडेच लहान लहान पोरं आहे ती, तर माझ्याकडेच नव्हतं अशातला भाग नाही. पण एवढी गर्दी बघितली तर आता नेमका करायचा काय हा विचार. आणि दोन ते तीन तास आता इथेच बसावं लागणार आहे. मग अनुश्रीची मम्मी, अनुश्री आणि आयुष डायरेक्ट पुढं गेला, आयुषच गेला अगोदर, तो डायरेक्ट पुढे जाऊन बसला, त्याला दिला दिला रस्ता. नंतर त्याच्या मग त्याला आणायला अनुश्रीची मम्मी गेली, तिला डायरेक्ट खाली सोडला.
आता खाली उतरताना नाही का आपल्याला आपले मित्र संतोष पतवे ते भेटले ते.
तर मित्रांनो, आता गडावरून खाली उतरून आलोय. तर आता लयच जमलो होतो, त्याच्यामुळं मी अनुश्रीची मम्मी अनुश्री तिकडे बसले, आयुष्य आम्ही इथं बसलोय. लयच वैतागलो होतं. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.
त्या पोराला असं कोणी जाता येता मदत केली असं आहे ना काल सांगायचं.